नमस्कार, जय महाराष्ट्र. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी अपडेट, पाच कारणं ज्यामुळे उदय सामंत घेऊ शकतात शिंदेची जागा. काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो, जाणून घेऊया. राजकारणात एकला पायाखाली तोडून दुसऱ्याला पुढे जावं लागतं. इथे गुरुमित्र, सहकारी, भाऊ बहीण अशी कुठलीही नाती नाहीत. आहे ती फक्त स्पर्धा आणि सत्तेची महत्वाकांक्षा. मागच्या काही वर्षात महाराष्ट्रात राजकारण तरी हे सांगत आहे. सोमवारी उदय सामंत यांचं नाव दिवसभर चर्चेतलं होतं. त्यामागची कारणंही आहे. त्याआधी सामंतांचं राजकारण समजून घेणं महत्त्वाचं आहे. उदय सामंत हे सुरुवातीला राष्ट्रवादी युवकचे प्रदेशाध्यक्ष होते, मग पुढे आमदार झाले, पुढे शिवसेनेत प्रवेश, तिथेही आमदार आणि आता शिंदेच्या शिवसेनेतही आमदार. 2004पासून मोजलं तर आता पाचवी टर्म. सामंतांनी विविध खात्याची जबाबदारी सांभाळली आहे. ते म्हाडाचे अध्यक्षही होते. त्यांनी खासियत म्हणजे ज्या पक्षात असतात तिथल्या वरिष्ठांच्या जवळ असतात. कायम निकटवर्तीयांमध्ये त्यांचं नाव असतं. अर्थात या किमये मागचं गमही सामंतच सांगू शकतील. सुरुवातीला ठाकरेंना सोडणार नाही म्हणणाऱ्या सामंतांना गुवाहाटीला बघून सगळेच अवाक झाले होते. तर आता हे सामंत शिंदेच्या विरोधात 20 आमदारांची मोट बांधून उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेत होते, असं विविध आरोप आज विजय वडेट्टीवार, खासदार संजय राऊत यांनी केले आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास.